P S Storyteller कथांचे अनोखे विश्व. कोणीतरी कोणासाठी रहस्यकथा भाग चौदावा. लेखिका प्राची सुळे. शंतनू कदम प्रतीक समोरासमोर बसले. सभोवार एकदा बघून शंतनूने प्रतीककडे पाहिलं. आता मला सगळं सविस्तर सांग, इथे काय झालंय आणि तुझा प्लॅन काय आहे? सर, कुठून सुरुवात करू समजत नाहीये. गंमत अशी आहे की इथे मला एनर्जी मिळावी, ॲडव्हेंचर करावं म्हणून आलो, परंतु एका रहस्यमयी शोधाचा मी एक भाग होईन असे वाटले नव्हते. प्रतीकने शंतनूला तो इथे आल्यापासून त्याच्यासोबत जे जे काय घडले ते सांगितले. रुपाली भेटल्यावर तिची आणि मितालीची सारी कहाणी सांगितली. या गावातला रावजी शेठ आणि संपत या दोघांनी मिळून मितालीचा खून केलाय. तिच्या कुटुंबाची वाताहत केली. त्यांची सहा एकर जमीन हडपली. मितालीची लहान बहीण रुपाली या गावात येऊन तिच्या बहिणीच्या खुन्याला सजा मिळावी म्हणून झटते आणि तिची मदत आता मीही करतोय. ते लोक कायद्याच्या कचाट्यात अडकले पाहिजेत. त्यांनी स्वतःच्या तोंडाने मितालीचा वाईट छळ करून तिचा निर्घृण खून केला हे कबूल करायला हवं, कारण त्यांच्या विरोधात एकही पुरावा नाहीये. या डाक बंगल्यात माझ्या खोलीत एक भुयार आहे, ते मी पाहून घेतलं आहे. आज रात्री रावजी आणि संपतला त्या भुयारात आणायचा प्लान आहे. मितालीची लहान बहीण रुपाली असणार आहे. तिचे मानलेले काका काकी म्हणजेच शांता आणि म्हादू ही असणार आहेत. म्हादू त्यांना घेऊन येत आहे. जे काय व्हायचं ते आज रात्रीच होईल. प्रतीकने सारं काही सांगितले आणि शंतनू काय म्हणतोय ते पाहू लागला. इंटरेस्टिंग आहे हे सगळं आणि तितकंच क्लेशदायक. त्या बिचाऱ्या मितालीचा जीव घेऊन तिच्या घरच्यांना असे रस्त्यावर आणणाऱ्या त्या रावजीला आता देवच वाचवू शकतो. कायद्याच्या कचाट्यात ते बरोबर अडकणार. आयुष्यभर खडी फोडायला जातील. त्यांच्या विरोधात काय आणि कसे पुरावे गोळा करायचे ते मी बघतो. शंतनू कठोर आवाजात बोलला. Thank you sir. मला वाटते फक्त मिताली, रुपाली त्याच्या शिकार झालेल्या नसतील. गावात असे कितीतरी जण आहेत जे त्याच्या जुलमाला बळी पडले असतील, पण त्याच्या दहशतीमुळे सगळे मुकाट्याने सहन करत आहेत. प्रतीक बोलला. हम्म, बरोबर बोलतोयस. आज त्या रावजीला त्याची लायकी दाखवायची. शंतनूने दुजोरा दिला. दारावर टकटक झाली. प्रतीकने दार उघडले. दारात सखाराम उभा होता. साहेब, जेवण तयार आहे. वाढायला घेऊ का? कदम साहेब, जेवण तयार आहे. चला जेवून घेऊया. प्रतीक त्याच्याकडे पाहत बोलला. हो येस, तसंही भूक लागलीच आहे. शंतनू उठला व बाहेर आला.
टेबलावर सखारामने दोघांची ताटे घेतली. म्हटल्याप्रमाणे त्याने कोंबडी वडे बनवले. सोबत तांदळाच्या भाकऱ्या, भात आणि कोशिंबीर. शंतनू ताटातले पदार्थ पाहून खुश झाला. कदमसाहेब, सखा खूप छान जेवण बनवतो. तुम्हालाही आवडेल. करा सुरुवात. प्रतीक म्हणाला. शंतनू आणि प्रतीकने जेवणावर ताव मारला. दोघांनी सखारामची खूप स्तुती केली. सखाराम, इतकं उत्कृष्ट जेवण जेवायला घालून तू कायमच ऋणी केलंस बघ. मनापासून आभार मानतो मी तुझे. शंतनू सखारामच्या खांद्यावर हात ठेवत बोलला. साहेब, म्या काय केलं एवढं? तुमची सार तुमच्यासारखी मोठी लोकं येऊन जेवून जातात, त्यातच समाधान मिळतं बघा मला. सखाराम हात जोडत बोलला. मी इथून जाताना तुला काहीतरी देऊन जाणार. नाही म्हणू नकोस. काय? शंतनू म्हणाला. हो साहेब. सखा, आम्ही थोडा वेळ बाहेर फिरून येतो. इथे पाठीमागेच आहोत. आता एवढं जेवल्यावर लगेच झोपलो ना तर जागही लवकर यायची नाही आणि पोट टम्म फुगले. जरा चालून येतो. प्रतीक म्हणाला. हो, जाऊन या. म्या पण जेवून सगळं आवरून घेतो. सखाराम टेबल साफ करत बोलला. शंतनू प्रतीक दोघे बंगल्यावर पडले दोघे बंगल्याबाहेर पडले. तिथल्या निसर्गाने शंतनूला तर वेडच लावले. अर्धं काम झाले या आनंदात म्हादू झरझर घडा घराकडे निघाला. आज रात्री तो लांडगा रावजी आणि त्याचा चेला संपत नक्की येणार भुयारात. वासनेने बरबटलेले त्याचे डोळे शांत कसे राहणार? दारात शांता उभी होती. ती म्हादूची वाट बघत होती. सगळं काही म्हादूवर अवलंबून होते. जर तो यशस्वी झाला तरच पुढचं सगळं योजल्याप्रमाणे पार पडणार होते. म्हादूला पाहून शांताने रुपालीला आवाज दिला, रुपा, काका आला. रुपाली बाहेर आली. काका, हात पाय धुवून घे. मी जेवायला वाढते. जेवताना बोलूया. तिघे आत आले. म्हादूने दार लावून घेतले. हात पाय धुवून आला. रुपालीने तिघांची ताटे केली. काका, काय झाले? ते नीच दोघे येणार आहेत ना? रुपालीने अधीरपणे विचारले. ते काय, त्यांचा बाप अन येईल. म्हादू रागाने बोलला. आवं पर त्यांना संशय तर नाही ना आला?
नाही ग, मी बोललोच असं की त्यांचा विश्वास बसला. आणि रातला साडेनऊच्या सुमारास येशीबाहेरच्या वडाच्या झाडाजवळ येत आहेत. मी स्वतः त्यांना घेऊन येणार आहे, माधू म्हणाला. माधूच्या या बोलण्यावर दोघी खुश झाल्या, पण माधूच्या डोळ्यात पाणी होते. काय झाले काका, तू उदास का? रुपालीने विचारले. रुपा, तीन वर्ष झालीत आपल्या मितालीला जाऊन. तरणी चांगली पोर अर्ध्यावर गेली आणि या पापाचा भागीदार असलेला तो रावजी आरामात जगतोय. तीन वर्ष झाली आणि देवानं धाडावं तसे हे प्रतीक साहेब आले. आपल्या मितालीला न्याय देण्यासाठी धावून आले आणि मदत करतायत. खरंच कोणतरी कोणासाठी असतंच. माधू कुठेतरी बघत बोलला. काका, प्रतीक साहेब आहेतच चांगले. तो म्हणतोच तसं त्यांना देवाने पाठवलंच असणार आणि आपल्याला ही संधी मिळते तेव्हा ही संधी कदापि वाया जाऊ द्यायची नाही. आज तो रावजी आणि त्याच्या सात पिढ्या बघतील मितालीचा क्रोध आणि बदला. रूपाने रुपाली रागाने लाल होत बोलली. व्हणार, समद तुझ्या मनासारखं व्हणार. बघ, आपण हिंमत हारायची नाही, प्रतीक साहेबांना साथ द्यायची, शांता बोलली. जेवण झाल्यावर दोघींनी पटापट आवरून घेतलं. आवो, थोडा वेळ आराम करा, संध्याकाळी खूप काम आहे, आम्हीही झोपतोय, शांता म्हणाली. माधू बाहेर आणि शांता रुपाली आत. झोप कोणालाच येणार नव्हती. फक्त शरीराला आणि मनाला आराम, बस इतकंच. रात्रीचे नऊ वाजले. शांता आणि रुपाली पुढे जाणार होत्या. मागाहून माधू रावजी आणि संपतला घेऊन भुयारात येणार होता. रुपाली आतल्या खोलीत तयारी करत होती. रुपा, चल पोरी, निघूया, येळ नको, शांता आवाज देत बोलली. खोलीचे दार उघडले आणि चारशे चाळीस वोल्टचा झटका बसावा तसे तिचे डोळे तसे दोघे डोळे फाडून समोर रुपालीकडे पाहू लागले. शांताने रुपाला आवाज दिला. योजनेप्रमाणे रुपाली आणि शांता आधी भुयारात जाणार होती, मग प्रतीक येऊन मिळणार होता. त्यानंतर माधू, रावजी आणि संपतला तिथे आणणार. रुपाली तयारी करत होती. वेळेत पोचावे म्हणून शांता घाई करत होती. शांताने रुपाला आवाज दिला. खोलीचे दार उघडले आणि चारशे चाळीस वोल्टचा झटका बसावा तसे दोघेही डोळे फाडून समोर रुपालीकडे बघू लागले. माधू शांताचे डोळे पाण्याने भरले. माधूच्या तोंडून उत्स्फूर्तपणे नाव आले, मिताली. समोर रुपाली नाही, मिताली उभी आहे. जणू तिच्या मृत्यूचा मृत्यूचा बदला घ्यायला ती स्वतः आली आहे असे दिसत होते. मिताली कायम दोन वेण्या घालायची. कपाळाच्या बरोबर मध्यावर छोटी काळी टिकली लावायची. कानात छोटे झुमके, डोळ्यात काजळाची बारीक लकेर आणि ढोपऱ्याच्या खाली चुण्या असलेलं फ्रॉक. ज्या ज्या कोणी मितालीला पाहिलं असेल आणि त्याने जर आता रुपालीला बघितले असते तर कितीही कोणीही सांगितले असते तरी विश्वास बसला नसता की समोर उभी आहे ती रुपाली आहे.
दोघी जुळ्या असल्यामुळे दिसण्यात साम्य होतेच, पण आता मितालीसारखा पोशाख करून समोर मितालीच आहे असे वाटत होते. पोरी, हे तर आपल्या मितालीचे रूप ग, शांता डोळ्यात पाणी आणत बोलली. काकी, वाटते ना मी मिताली? प्रतीक साहेबांनी मला सांगितले. ते म्हणाले, मिताली जसे कपडे वापरायची, जशी राहायची तसाच ड्रेस घाल, म्हणजे त्या रावजीला समोर मिताली उभी आहे असेच वाटेल. पर हा फ्रॉक आणला कुठून? शांताने विचारले. अगं, आणला कुठून काय विचारतेस? मिताली माझी बहीण आहे. आई बाबा जेव्हा हे गाव सोडून काकाकडे आले तेव्हा मितालीचे सारे कपडे वस्तू घेऊन आले होते. एक दिवस मितालीची आठवण म्हणून तिचा फ्रॉक घातलाही होता आणि त्याचवेळी आईने मला मिताली म्हणून हाक मारली आणि ओळखले. ती तर वेडी होण्याच्या मार्गावर होती, पण मितालीच्या या दिसण्याने वाचवले. कधीतरी मितालीच्या या कपड्यांचा उपयोग होईल म्हणून येताना मी तिचे एक दोन फ्रॉक बरोबर घेतले आणि बघा, तो फ्रॉक आज कामी येत आहे, रुपाली म्हणाली. खरंच पोरी, बघ हुशार आहेस तू. आता लवकर जा, तो हैवान कधी बी येईल, मग सगळी पंचायत होईल, म्हादू घाई करत बोलला. रुपाली आणि शांताने घरच्या देवांना मनोभावे नमस्कार केला. यश दे, न्याय दे म्हणून प्रार्थना केली. म्हादूला सांभाळून ये असं सांगून दोघींनी काळोखातली वाट धरली. रोजची पायाखालची वाट असल्याने त्या झपझप चालत होत्या. शांताने आता टॉर्च घेतला होता, पण तिने तो चालू केला नाही. चंद्राच्या उजेडात त्या व्यवस्थित चालत होत्या. म्हादूने अंगावर कांबळं घेतले. घरच्या बाहेर आला, दाराला कुलूप घातले व वेशीच्या दिशेने चालू लागल्या. तिथल्या वडाच्या झाडाजवळ ते दोघे येणार होते. देवा, आज तुझा सारा कौल रुपालीच्या बाजूने दे, तिला यश दे आणि मितालीला न्याय मिळू दे, म्हादू मनात प्रार्थना करत चालला होता. ते खूप मोठं पुरातन वडाचं झाड आलं. दिवसामध्ये आणि रात्रीमध्ये खूप फरक असतो. दिवसा सावलीचा महावृक्ष दिसणारं पानांनी डवरलेले ते झाड आता काळोखात त्याच्या जाड जाड पारंब्याच्या सावल्या हडळीच्या पिंजारलेल्या केसांप्रमाणे वाटत होत्या. त्याची जमिनीवर पडलेली सावली उरात धडकी भरवत होती. म्हादूला या कशाची घेणंदेणं नव्हते. तो रावजी आणि संपतची वाट पाहत उभा होता. ते येतील ना? की माझ्या गरिबाच्या बोलण्यावर दोघे हसले असतील? या अशा काळोखात राती का म्हणून येतील ते? खरंच आले नाही तर? म्हादूचे मन शंकेने भरले. त्याने काळोखात दूरवर नजर फेकली. अंधाराशिवाय त्याला काहीच दिसत नव्हते. माझ्या म्हसोबा राजा, आज नग साथ सोडूच रे, तुझ्याच भरवशावर आम्ही हाय बघ. ते दोघं येऊ दे, येऊ दे. म्हादूचा धीर सुटत चालला. जर हे दोघे आलेच नाहीत तर माझ्या पोरीला कधीच न्याय मिळणार नाही. प्रतीक साहेब परदेशी आहेत, ते उद्या नाही तर परवा जातील, मग आम्ही कोणाकडे बघायचं? म्हादूचे डोळे अविरत अश्रूंनी भरले. कंठ दाटून आला. त्यांनी परत समोर काळोखात पाहिले.
त्या काळोख्या रस्त्यावर उजेडाचा एक कवडसा वर खाली हलत होता. छोटा दिसणारा उजेड हळूहळू मोठा होत होता. रस्त्यावर पडणाऱ्या त्या उजेडात दोन आकृत्यांच्या सावल्या पडल्या होत्या आणि त्या सावल्याही मोठ्या होत होत्या. समोरचं ते दृश्य पाहून म्हादू आनंदला. म्हसोबा देवानं त्याचं ऐकलं. आजचा दिवस त्यांचा होता. तो सतर्क झाला. हळूहळू त्या सावल्या त्याच्याजवळ आल्या. दोन्ही आकृत्यांनी घोंगडं घेतलेले होते, त्यामुळे कळत नव्हते कोण आहे ते. म्हादू काही न बोलता गप्प उभा राहिला. एका आकृतीने तोंडाजवळ गुंडाळलेले घोंगडं बाजूला केले. तो रावजी शेठ होता आणि दुसरा संपत होता. ए म्हादू, आमासनी एवढ्या रातीला बोलवलं हाईस? याद राख, तू बोललेलं जरा बी खोटं निघालं तर उद्याचा दिस बघायला तू जिता राहत नाही बघ. या रावजीशी मस्करी लय महागात पडेल. रावजी काळोखात सुद्धा दात विचकत बोलला. मालक, कशापायी म्या खोटं बोलू आणि मला काय मिळणार हाय? जे पाहिलं ते सांगितलं. आता एवढ्या रातीचा तुमच्यासाठीच आलो नवं. म्हादू पडेल आवाजात बोलला. अहो मालक, कुठं या वक्ताला याच्याशी गप्पा झोडत बसल्या ती? चला बिगी बिगी जाऊ. ती परी कुठं असेल तिथं तिचं दर्शन घ्या की. याच्याशी बोलून कशाला येळ वाया घालवताय? संपत मध्ये तोंड घालत चोंबडेपणा करत बोलला. व्हय व्हय, हे बराबर बोललास बघ. ए चल की, दाव आम आमासनी ते भुयार. इथंच उभा राहून ठेवणार का? रावजी म्हादूवर ओरडत बोलला. साल्या कुत्रड्यांनो, तुम्ही जिते राहत नसता उद्याचा सूर्य बघायला. म्हादू दाट ओठ खात मनात बोलला. चला जाऊया, या माझ्या मागं. म्हादू बोलला व त्याने त्या काळोख्या पायवाटेवरून चालायला सुरुवात केली. रावजी आणि संपत धडपडत त्याच्या मागून चालू लागले. त्या शांत काळोख्या रात्री घुबडाचा घुतकार, टिटवीची टिवटिव काळजाचा थरकाप उडवत होती. म्हादूचे पाय धावत होते आणि त्याच्या पाठीमागे हे दोन हैवान स्वतःच्या मौतीने भुयाराच्या दिशेने चालले होते. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. पाहूया आजच्या रात्रीचा थरकाप उडवणारा, अंगात कापरं भरवणारा गुहेतील थरार. काय होते रावजीचं आणि संपतचं? ऐकायला विसरू नका. कोणीतरी कोणासाठी एक रहस्य प्रेमकथा. लिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. हाईप करायला नक्की नक्की विसरू नका.